तुकारामाचे अभंग. आठवावे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, एरत्या जीवाव खटपटा, एरित्या जीवाव खटपटा. होईल बा जागा, होईल बा जागा, होईल बा जागा, होईल बा जागा, वाऊगा कागा शिनशील, वाऊगा कागा शिनशील. जाणीवीचे भारे भावेची डोही, जाणीवीच्या भारे भावेची डोई, बुडशी तो कही निघेशीना, बुडशी तो कही निघशीना. तुका म्हणे देवा पावशील भावे, तुका म्हणे देवा पावशील भावे, जाणता ते ठावे काही नोहे, जाणता हे ठावे काही नोहे. आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, एरत्या जीवाव खटपटा, एरे त्या जीवाव खटपटा. तुकाराम महाराज. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील. अनिक नका काही गाभाराच्या भरी, पडून दी थोरी नागवन. तुका म्हणे तुळशी दळ पाणी जोडा हात, भावे पतित वेळो वेळा, भावे म्हणावे पतित वेळो वेळा. तुका म्हणे हात व कृपेचा सागर, तुका म्हणे ते हात, तुका म्हणे हात व कृपेचा सागर, नामासाठी पार पावशील, नामासाठी पार पावशील. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील.
येणे माया जाळ तुटतील. च्या पायी माझे विनवणी, सकळांच्या पाया माझी विनवणी. मस्तक चरणी ठेवीत असे, मस्तक चरणी ठेवीत असे. श्रोते वक्ते सकळ ही जन, अहो श्रोते वक्ते सकळ ही जन, बरे पारखून बांधा गाठी. सकळांच्या पायी माझी विनवणी, सकळांच्या पायी माझी विनवणी. मस्तक चरणी ठेवीत असे, मस्तक चरणी ठेवीत असे. फोडिले भंडार धनाचा हा माल, फोडिले भंडार धनाचा हा माल. तेथे मी हमाल भारवाई, तेथे मी हमाल भारवाई. सकळांच्या पायी माझी विनवणी, सकळांच्या पायी माझी विनवणी. मस्तक चरणी ठेवीत असे, मस्तक चरणी ठेवीत असे. तुका म्हणे चाली झाली बहुदेशी, तुका म्हणे चाली झाली बहुदेशी. उतराल कशी खरा माल, उतराल कशी खरा माल. सकळांच्या पायी माझे दंडव माझी विनवणी, सकळांच्या पायी माझी विनवणी. मस्तक चरणी ठेवीत असे, मस्तक चरणी ठेवीत असे. तुका म्हणे चाली झाली चौदेशी, तुका म्हणे चाली झाली चौदेशी. उतराला कशी खरा माल. सकळांच्या पाया माझी विनवणी, सकळांच्या पाया माझी विनवणी. मस्तक चरणी ठेवीत असे, मस्तक चरणी ठेवीत असे. तुकाराम महाराज की जय. तुकारामाचे अभंग.